नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा शहरामध्ये भटकणाऱ्या मोठ्या वानराला वन कर्मचाऱ्याकडून अखेर जेरबंद, जंगलामध्ये रवानगी. काही दिवसापासून मोठ्या माकडाचा वावर वाडे शहरांमध्ये होता. शहरातील नागरिकांना तसेच बाळगोपाळ यांना वन्यप्राणी शहरांमध्ये बघायला मिळाल्याने त्यांच्यामध्ये कुतूहल होते. याचवेळी असं घडत असताना वनपरिक्षेत्राचे अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ दखल घेऊन डहाणू येथील रेस्क्यू टीम आज वाडे शहरांमध्ये माऊली रेसिडेन्सी येथे येऊन माकडाला जेरबंद करण्यात आलं. या माकडाचा कुठल्याही प्रकारचा शहरवासियांना त्रास नव्हता, परंतु भटकी कुत्री या माकडावर आघात करण्याचा प्रयत्न करत होती आणि लहान मुलं माकडाला बघण्यासाठी गर्दी करायची. यातून काही विपरीत प्रकार घडू नये याची तात्काळ दखल घेत वनपाल संजय भालेराव, रेस्क्यू टीम व त्यासोबत असलेले डॉक्टर दिनेश यांनी अखेर माकडाला जेरबंद करून त्याच्या जंगलातील वास्तव्याकडे सोडण्यात येईल असे सांगितले. त्यासोबत रहिवासीही उपस्थित होते. त्यांनीही आपली आखो देखी कॅमेरासमोर कथन केली. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
माऊली रेसिडेन्सीच्या परिसरामध्ये वडाचं झाड आहे आणि त्या ठिकाणी आज बऱ्याचशा भगिनी महिला वटपौर्णिमेच्या निमित्त तिथे पूजा करत असताना अचानक एक वानर, एक माकड त्या ठिकाणी उपस्थित झाला. मला वाटते तो ह्या ठिकाणी परिसरामध्ये वावर त्याचा असेल, पण आज ते वटपौर्णिमेच्या निमित्ताने जे खाद्य दिलं असेल किंवा जे काय तिथे अर्पण केलं जाते प्रसाद, त्या प्रसादावर तो वानर आला असेल अशी एक शंका आहे त्यानिमित्त. परंतु ह्या ठिकाणी ह्या वानराला कुठलीही इजा होऊ नये आणि हे भटक्या कुत्रांपासून त्याचं रक्षण व्हावं यासाठी इमिजिएट वाडा वनपालचे भालेराव हे इथे उपस्थित झाले आणि NGO, पालघरचे NGO इथे उपस्थित झाले. त्याबरोबर डॉक्टर साहेब इथे उपस्थित झाले आणि त्यांनी लगेचच ॲक्शन घेऊन इमिजिएटली त्या वानराला, त्या माकडाला रक्षण त्याचं केलेलं आहे. हा त्याचा प्रतिपाळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याला त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठलाही प्राणी हा आपल्यासाठी फार महत्त्वाचा असतो आणि शासन त्याचं रक्षण करत असते. त्या त्या दृष्टिकोनातून आज त्यांनी ते पाऊल उचलून त्याला सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याबद्दल आम्ही माऊली रेसिडेन्सीच्या संपूर्ण परिसराबद्दल, माऊली रेसिडेन्सीच्या सोसायटीच्या वतीनं मी त्यांचा खूप खूप अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. आज माऊली रेसिडेन्सी, कैलास टॉकीज समोर 15 ते 20 दिवसापासून माकडाचं संचार वाडे शहरामध्ये होता आणि त्याची तक्रार नोंदवताच वन विभागाने त्याची तात्काळ दखल घेऊन आज माकडाला पकडण्याचं काम केलेलं आहे. तर आपल्यासोबत आहेत वनपाल
संजय भालेराव.
संजयजी भालेराव साहेब. साहेब, काय सांगाल तुम्ही?
या वाड्यामध्ये एक 15-20 दिवसापूर्वी तक्रार आली होती की वाड्यामध्ये माकडाचा संचार आहे. त्याप्रमाणे मला 4-5 दिवसापूर्वी पण खबर आली, पण आज तात्काळ सकाळी मला फोटोसह आलं, फोनमध्ये रिपोर्ट मिळाला. तात्काळ मी त्याची दखल घेऊन डहाणू वन विभागाशी जे वाईल्ड लाईफचे रेस्क्यू टीम आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांना पाचारण केलं आणि आज दुपारच्या वेळेला आपण साधारणतः 2:30 वाजता या माकडाला माऊली रेसिडेन्सीच्या तिथे वडाच्या झाडाच्या खाली बसलेला असताना त्याला जेरबंद करण्यात आलेले आहे. डॉक्टर्स आलेले आहे, सर्व पूर्ण टीम इथे आली.
आपल्यासोबत आहेत डहाणूचे TTCचे डॉक्टर दिनेश. त्यांनीही खूप मेहनत येथे घेतली. डॉक्टर साहेब, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला अशी वनविभागातर्फे माहिती मिळाली होती की वाडा परिसरामध्ये एका माकडाचा वावर आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये थोडी दहशत होती. तर जशी आम्हाला सूचना मिळाली तशी आम्ही डहाणू वनविभाग आणि WCAWA संस्थेचे कार्यकर्ते यांना घेऊन आम्ही या स्थळी आलो. तिकडे एका वडाच्या झाडाजवळ या माकडाला पाहण्यात आलं होतं, म्हणून आम्ही त्या स्पॉटला आलो आणि तिकडे काही बायका त्या वडाच्या झाडाभोवती त्यांची पूजा अर्चना करत होत्या. तर तिकडे हा माकड उपद्रव करत होता. तर मग अशा वेळेला त्याला आम्ही कुठल्याही प्रकारची इजा न पोचता म्हणजे लोकांना आणि त्या माकडाला सुरक्षितरित्या आम्ही जेरबंद केलेला आहे आणि त्याला आम्ही जवळच्याच अधिवासामध्ये निसर्गमुक्त करू आणि यामध्ये वनविभागाची आम्हाला संपूर्ण साथ मिळालेली आहे.
साहेब, आज वट सावित्री म्हणजेच वटपौर्णिमानिमित्त वडाच्या झाडाखाली बरीचशी फळं असतात, त्यानिमित्ताने माकड तिथे होता. मग तुम्ही कुठल्या साह्याने त्याला जेरबंद केलं?
तो जो माकड होता तो म्हणजे ते सगळी फळं खाण्यात व्यस्त होता. त्यामुळे आम्ही आमच्याकडे जे माकड पकडण्यासाठी जाळं असतं त्याचा वापर करून अलगद आम्ही त्याला जेरबंद केलेला आहे आणि सध्या तो आता आमच्या कस्टडीत आहे. त्याची फिजिकल एक्झामिनेशन होईल आणि जर त्याला काही इजा नसतील किंवा त्याला काही इतर त्रास नसेल तर त्याला लगेचच 24 तासाच्या आत आम्ही निसर्गमुक्त करू.
धन्यवाद साहेब.